मित्रांनो, 2023च्या नोव्हेंबरमध्ये आपल्या देशभरामध्ये काही महत्त्वाच्या राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. यामध्ये जर आपण प्रामुख्याने बघितलं तर छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश आणि तेलंगणा. ज्यावेळेस ह्या चार राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या, त्यावेळेस आपल्या देशातल्या काही पॉलिटिकल पंडितांनी एक भाकीत केलं होतं की भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव हा मध्य प्रदेशमध्ये होणार. त्याच्यामागं तर्कसुद्धा तसाच होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मध्य प्रदेशमध्ये 18 वर्षाची शिवराज सिंग चौहान किंवा भाजपाची अँटी इन्कम्बन्सी आहे आणि ही अँटी इन्कम्बन्सी भाजपाला कापणं किंवा तोडणं हे अवघड आहे. पण ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले, त्या निकालानंतर हे जे राजकीय पंडित दावे करत होते ते सगळे दावे फोल ठरले आणि भारतीय जनता पार्टी 18 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी मध्य प्रदेशमध्ये असून सुद्धा तब्बल 41%चा वोट शेअर घेऊन 230 पैकी 163 जागा भाजपने मध्य प्रदेशमध्ये जिंकल्या. 18 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी भाजपची फक्त एका योजनेमुळं तुटली. म्हणजे भाजपाला मध्य प्रदेशमध्ये एका योजनेने तारलं आणि ती योजना होती लाडली लक्ष्मी. लाडली लक्ष्मी योजनेच्या मार्फत मध्य प्रदेश सरकार प्रत्येक महिन्याला गरजू महिलांना 1000 रुपये द्यायचं. 1000 रुपये त्यांच्या खात्यावरती डायरेक्ट जमा व्हायचे. आणि या एकट्या योजनेमुळं, या एका योजनेमुळं जो शिवराज सिंग चौहान यांच्या मागं एक महिला प्रॉमिनिंग वोटर उभा राहिला, त्या वोटरचा फायदा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यानंतर झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा झाला. मित्रांनो, आता त्याच लाडली लक्ष्मी योजनेचा Maharashtra पॅटर्न आलाय. म्हणजे Maharashtra सरकारने 2 दिवसापूर्वी घोषणा केली की Maharashtra मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकार लागू करते. या योजनेच्या मार्फत 21 ते 65 वयापर्यंतच्या महिलांना, स्त्रियांना राज्य सरकारमार्फत दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. मित्रांनो, राज्य सरकारला ही योजना आणण्याची गरज का वाटली? तर याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा ज्या प्रमाणात त्यांना अपेक्षा होती तेवढं यश त्यांना भेटलं नाही. म्हणजे महायुतीचा सपशेल आणि दारुण पराभव या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे महिला वोटर असतो, ज्याला सायलंट वोटर म्हणतात, त्या वोटरला आकर्षित करण्यासाठी ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, ही योजना Maharashtra सरकारने आणली. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे फ्री बीजचं पॉलिटिक्स असतं, ज्याला आपण रेवडी पॉलिटिक्स म्हणतो, या रेवडी पॉलिटिक्समध्ये आता Maharashtra ची सुद्धा एंट्री झाली. कारण आपला राज्य जो होता, इथून मागं आपण ह्या जी रेवडी पॉलिटिक्स होती, जे फ्रीबीज पॉलिटिक्स होती, त्या पॉलिटिक्समध्ये आपण नव्हतो.
पण राजकीय मजबुरी म्हणा किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानंतर विधानसभेमध्ये एक बॅकअप प्लॅन तयार पाहिजे, वोट शेअर वाढला पाहिजे, याच्यासाठी चाललेली खटाटोप म्हणा, याच्यासाठी राज्य सरकारने ही स्कीम आणली. मित्रांनो, ह्या ज्या फ्री बीजच्या स्कीम असतात ह्या फक्त आपल्याकडे नाही, म्हणजे आपल्याकडंच काय म्हणजे पहिल्यांदा अशा पद्धतीची योजना येत नाही आहे. तुम्हाला आधी सांगितलं मध्य प्रदेशमध्ये आहे, छत्तीसगडमध्ये म्हातारी वंदन एक योजना आहे आणि ती सुद्धा योजना छत्तीसगडमधल्या जे छत्तीसगडमधलं सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं त्याच्यासाठी कारगर ठरते. म्हातारी वंदन योजनेमध्ये सुद्धा जवळपास 70 लाख महिलांना या म्हातारी वंदन योजनेचा लाभ होतो. या योजनेमार्फत सुद्धा असंच महिलांना महिन्याला एक ठराविक धनराशी दिली जाते. म्हणजे आपल्या देशामध्ये अशा काही पॉलिटिकल पार्ट्या आहेत, असे काही राज्य आहेत की या राज्यांमध्ये हे फ्रीबीजचं पॉलिटिक्स, ज्याला उत्तरेकडे रेवडी पॉलिटिक्स म्हणतात, ते मोठ्या प्रमाणात केलं जातं. आणि भारतीय जनता पार्टीचा या रेवडी पॉलिटिक्सला विरोध होता. पण मध्य प्रदेशमध्ये पण आपण बघितलं की लाडली लक्ष्मी, आता Maharashtra मध्ये ही लाडकी बहीण योजना आहे ना. म्हणजे प्रत्येक सगळ्या पॉलिटिकल पार्ट्या आपल्या आपल्या सोयीनुसार हे सर्व करत असतात. आणि ही जी रेवडी पॉलिटिक्स आहे, या रेवडी पॉलिटिक्समधला जर सगळ्यात मोठा जर लाभार्थी कुठला पक्ष जर असेल तर तो म्हणजे आम आदमी पार्टी. आम आदमी पार्टी तुम्हाला माहीत असेल की ह्या रेवडी पॉलिटिक्स म्हणजे दिल्लीमध्ये बस फ्री, राशन फ्री, पाणी फ्री, वीज फ्री, अमुक फ्री, तमुक फ्री, तेच राजकारण त्यांनी पंजाबमध्ये केलं आणि त्याचा फायदासुद्धा त्यांना या फ्रीबीज पॉलिटिक्सचा झाला. आता तुम्ही म्हणाल की बाबा आता विधानसभा निवडणूक तोंडासमोर असताना राज्य सरकारने हा निर्णय घेतला, तर याचा निवडणुकीत त्यांना फायदा होईल की नाही होणार, तर हे आता सांगणं अवघड आहे. काही ठिकाणी याचा फायदासुद्धा झालेला आहे सत्ताधाऱ्यांना, मग त्यामध्ये आम आदमी पार्टी असेल दिल्ली पंजाबमध्ये फायदा झाला त्यांना, बरोबर. आणि काही ठिकाणी नुकसानसुद्धा झाले. म्हणजे आंध्र प्रदेश आणि तेलंगणासारखी जी राज्य आहे, ज्या राज्यांचं राजकारणच या फ्रीबीजवरती किंवा रेवडी पॉलिटिक्सवरती चालतं, तेलंगणा आंध्र प्रदेश सारख्या ज्या आपण म्हणतो फ्रीबीजच्या स्कीमा ह्या संपूर्ण देशभरात कुठल्या राज्यामध्ये नसतील, ह्या दोन राज्यांमध्ये किंवा दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये याचं मोठ्या प्रमाणात चलन आहे. पण ह्यावेळेच्या निवडणुका बघा, 10 वर्षानंतर तेलंगणामधून KCR यांची जी BRS party आहे तिची सत्ता गेली. आता आंध्र प्रदेशमध्ये YS Jagan Reddy यांची सत्ता गेली. म्हणजे काही काही वेळेस फ्रीबीज पॉलिटिक्सचा उपयोग पण होतो, जसं मध्य प्रदेशमध्ये BJPला फायदा झाला, पण ह्याच फ्रीबीज पॉलिटिक्सचं नुकसान आत्ताच्याच निवडणुकीमध्ये आंध्र प्रदेशमध्ये जगन रेड्डीला झालं, त्याच्या आधी तेलंगणामध्ये KCRला झालं. आणि हे जे फ्रीबीजचं पॉलिटिक्स असतं किंवा रेवडी राजकारण असतं ना, की तुम्हाला एवढे पैसे द्या, हे फ्री करा, ते फ्री करा, तर याचा शॉर्ट टर्म फायदा होईल, राज्य म्हणजे पुढाऱ्यांना याचा फायदा होईल, राजकीय पक्षांना याचा फायदा होईल, पण याचं लॉंग टर्मचं नुकसान आहे. कारण हे जे फ्री बीजचे जे योजनेला लागणारे पैसे असतात त्याचा अतिरिक्त ताण हा राज्याच्या किंवा देशाच्या तिजोरीवरती येत असतो आणि याचा परिणाम आपल्या डायरेक्ट इकॉनॉमीवर होतो, है ना. म्हणजे तुम्ही विचार करा, देशभरामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये अशा स्कीमा होत्या, तुम्ही त्या उडीसामध्ये, उडीसाचं उदाहरण घ्या तुम्ही, उडीसामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या भरपूर स्कीमा होत्या आणि या स्कीमांच्या जीवावरती नवीन पटनायक यांनी 24 वर्ष उडीसामध्ये राजकारण पण केलं. पण आज तुम्ही उडीसाचं तुम्ही इकॉनॉमी बघा, आज GDP growth तुम्ही उडीसाचं बघा आणि आपला GDP growth बघा. कारण आपल्याकडं या फ्री बीजच्या स्कीमांचा, या रेवडी राजकारणाचं चलन नव्हतं. या राजकारणामुळं किंवा ह्या स्कीमांमुळं सरकारचा जरी फायदा होत असाला तरी तो शॉर्ट टर्मचा फायदा आहे आणि या फ्रीबीजमुळं किंवा या रेवडी पॉलिटिक्समुळं ह्या राज्याचं आणि देशाचं नुकसान आहे.